आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन खोपोलीतील केपी वॉटरफॉलच्या दरीत अडकले तीन शाळकरी विद्यार्थी वाचविण्यात यश पोलीस आणि अपघातग्रस्त टीमच्या जवानांची काम मोठी कामगिरी मुंबईहून तीन शाळकरी विद्यार्थी जेनित वॉटरफॉलच्या वरती असलेले केपी वॉटरफॉलवर गेले होते एकाचा पाय सटकून दरीत बाजूला अडकला त्याला वाचवण्यासाठी दोघे मित्र गेले असता तेही अडकले होते त्यांना वाचवण्यासाठी वाचवण्यात सोळा अभिनव निंबाला वयवर्ष सोळा तिघेही राहणार गोरेगाव मुंबई येथून ट्रेन खोपोली इथं गुरुवार दिनांक पाच जून रोजी आले दुपारी आले होते झेनित वॉटरफॉलच्या वरती असलेले केपी वॉटरफॉलवर गेले होते मजा मस्ती करत असताना एकाचा पाय सटकून दरीत बाजूला अडकला त्याला वाचवण्यासाठी दोघे मित्र गेले असता तेही अडकले एका बाजूला उंच कडा तर दुसऱ्या बाजूला खोलदारी बघून तिघांनीही मृत्यूचा थरारक अनुभव घेतला अडकलेल्यांपैकी एकाला सतर्कता दाखवत शंभर नंबरवर पोलीस कंट्रोल रूम इथं संपर्क साधून आपण वा ठरवल्याची माहिती दिली या घटनेची माहिती मिळताच खोपोली पोलीस स्टेशनचे हवालदार राठोड आणि अपघातग्रस्त सामाजिक संस्थेच्या हेल्प फाउंडेशनचे विजय भोसले अर्धे तासात डोंगर चढून केपी वॉटरफॉल जवळ पोहोचले यावेळी आलेल्या फोनचा लोकेशन ट्रेस करून अडकलेल्या मुलांच्या ठिकाणी पोहोचून सुखरूप तिघांना बाहेर काढण्यात यश यावेळी अपघातग्रस्त सामाजिक संस्थेच्या पोहोचले होते संध्याकाळी अंधार असतानाही तिघांना बाहेर काढून खोपोली पोलीस ठाण्यात आणण्यात आले मुलांच्या कुटुंबाला माहिती कळवल्यानंतर काही तासात पालक खोपोलीत आल्यावर मुलांना त्यांच्या स्वाधीन करण्यात आले खोपोली पोलीस आणि अपघातग्रस्त टीमच्या जवानांची बाजी लावत तिन्ही मुलांना वाचवल्यानं सर्वत्र कौतुक होत आहे हमारे बच्चा बचाया उनका बहुत बहुत धन्यवाद में, में तो सनेच के और संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एफ थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार